काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा वंचित बहुजन आघाडीवरील आरोपांना प्रकाश आंबेडकरांनी अकोल्यात चोख प्रत्युत्तर दिलं आहे. nagpurमध्ये वंचितने काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा दिल्यामुळे नितीन गडकरी यांचा पराभव होणार असल्याचं दुःख नाना पटोले यांना असल्याचा टोला प्रकाश आंबेडकरांनी लगावला. तर नाना पटोले यांच्या भूमिकेमुळे वंचित बहुजन आघाडीची महाविकास आघाडीसोबतची बोलणी थांबली असल्याचं आंबेडकरांनी स्पष्ट केलं. मात्र येत्या 3 ते 4 दिवसात सर्व काही उजेडात येईल असे देखील ते म्हणाले.
ते आता आमची असणारी बोलणी थांबलेली आहे, आम्ही त्याच्यामध्ये नाही आहोत. काँग्रेस पक्षाला आम्ही दिलेलं जे पत्र होतं त्या प्रमाणात त्यांच्या अधिक मतदारसंघ आलं तर कदाचित त्यांना आम्ही असायला पाठिंबा त्या ठिकाणी देऊ. आमचा शब्द आम्ही पाळू, एवढंच फक्त आम्ही म्हणतो. आम्ही जसं म्हणालो की आमच्या पुढचा जो टार्गेट आहे ते टार्गेट असणारं BJP हरवणं हा टार्गेट आहे. आता उदाहरण द्यायचं, नाना पटोलेने जे उमेदवार फायनल केलेले आहेत, विशेष करून नांदेडमधला उमेदवार काँग्रेस पक्षाचा, दुर्दैवाने कोणाच्या तरी मेडिकल संदर्भात बोलावं लागतं आहे. आम्ही बोलणार नव्हतो पण आता बोलावं लागतं आहे की हे उमेदवार आठवड्यातून 3 दिवस डायलिसिसवरती आहेत, याचाच अर्थ ते फिरू शकत नाहीत अशी परिस्थिती आहे. तिथे नाना पटोलेने सांगावं मॅच फिक्सिंग अशोक चव्हाणाबरोबर झाली की नाही. अशा अनेक ठिकाणच्या होणार आहेत आणि म्हणून आम्हाला BJP defeat करायचं असेल तर योग्य ठिकाणी योग्य भूमिका आम्ही घेणार असं आम्ही ठरवलेलं आहे.